काल दिनांक 24 जून 2025 सुमारे संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान कल्याण रेल्वे स्टेशन परिसरातील स्कायवॉकवरील एका गर्दुल्ल्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यासोबत त्यांनी मोठं लोखंड देखील खाली टाकण्याचा प्रयत्न केला होता. जर का ते लोखंड खाली पडलं असतं तर हे किती आपल्याला महागात पडलं असतं, कल्याणकरांनी जीव गमावला असता एखाद्याने. तर आमचं एकच वारंवार म्हणणं आहे आणि मागणी आहे की कल्याण रेल्वे स्टेशन परिसर आणि स्कायवॉक येथे मोठ्या प्रमाणावरती प्रत्येकी 100 मीटरवरती CCTV कॅमेरे लावण्यात यावे. जवळजवळ 200 ते 300 कॅमेरे लावण्याची आवश्यकता त्या भागामध्ये आहे. शिवाय त्याचं जे कंट्रोल रूम जे आहे ते पोलिसांकडे, ट्रॅफिक विभागाकडे आणि इव्हन RTO आणि KDMC कडे देण्यात यावं. शिवाय पारदर्शकता नागरिकांना मिळावी याकरता चौका चौकामध्ये याचं मोठ्या प्रमाणावरती स्क्रीनिंग करण्यात यावं, जेणे